एव्हरीबडी मित्रांनो, हॅलो, नमस्कार, welcome. परत एकदा स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती मनापासून, अगदी प्रेमापासून, अगदी. आणि गाडी आता त्या राहुल दादानं, राहुल दादा तू म्हटलास की गाडी चालवताना व्हिडिओ नको करू, रीलच्या नादात व्हिडिओच्या नादात कित्येक तर जीव प्राण गेले माणसं टिचिम टिचिम. तर त्यामुळं गाडी थांबून व्हिडिओ बनवतोय. बार्शीला गेलो मी आज पण आणि सगळे कागदपत्र जमा करून आलोय. आता जमा झाले बघा कागदपत्र. आता राशन कार्डमध्ये नाव ते म्हटले की मंगळवार बुधवारी ये. आज शुक्रवारचा आहे बरं का, शुक्रवारचा व्हिडिओ आहे हा. तर त्यांनी म्हणले मंगळवारी बुधवारी ये आणि कार्ड घेऊन जा तर होईल. आणि मग मी पण विचार केला एकाबरोबर आता जे काही मी राबतोय सतत येर झरे होत्यात ते परत अजून होऊ नये म्हणून लेकरांची पण नावं नोंदवले. तसं तर माझ्या मोठ्या मुलाचं रोहनचं नाव मी पहिलंच नोंदवलेलं होतं, कारण त्याचं ऑपरेशन होतं ना, मग त्यावेळेस ते राशन कार्डवरनं फ्री होईल या उद्देशानं ते त्यावेळेसच त्याचं नाव नोंद केलेलं होतं. परंतु ते काय फुकट झालंच नाही. त्या राशन कार्डच्या ज्या काही हॉस्पिटलमध्ये स्कीम होत्या तिथं त्याचं ऑपरेशनच झालं नाही. त्याचं ऑपरेशन विदाऊट दुसऱ्याच दवाखान्यात झाला, त्यामुळं ते काही उपयोग आलं पण नव्हतं. पण त्याचं नाव आहे ऑलरेडी, तर त्यामुळं त्याचं नाव नाही घातलं, पहिल्यापासून आहे त्यामुळे. आणि आर्यनचं आणि त्रिशाचं आणि तुमच्या वहिनीचं नाव ॲड करून आलेलं आहे. तर गाडी थांबून आता मी इथं व्हिडिओ करतोय आणि दोन चार कुत्रे माझ्याकडं <laughs> बघतात की हा कोणता प्राणी आमच्या भावकीतला आलाय का म्हणत असतील मला. तर हा आहे बार्शी आणि उस्मानाबाद हायवे, म्हणजे हे इकडं पुढं असाच बार्शीहून पुणे मुंबईकडं जाणारा मार्ग म्हणायचा हा माझ्या पाठीमागचा. आता मला या रूटने जायचं आहे इकडे, म्हणजे उस्मानाबाद रूटने, म्हणजे धाराशिव रूटने. आणि मग मध्येच एका ठिकाणी मला टर्न मारून माझ्या सोलापूर जिल्ह्यात एंटर व्हायचं आहे. तर आता का नाही मी जेवलो पण नाही राव, दुपारचे 1 वाजल्यात. आणि आता जरा छोटे छोटे व्हिडिओ अपलोड करत आहे मी, दोन चार टप्प्यात, दोन चार टप्प्यात, तर ते बघत जावा आणि कमेंट मात्र नक्कीच करत जावा. हां, आणि मस्त वातावरण आहे हिरवागार. पाऊस आला अचानक, मी भिजलो, लपलो पण मी, हां, कागद भिजले असते ना म्हणून लपून बसलो. मी काय विरघळत नाही, मी काय मीठपीठ नाही विरघळून जायला बरं काय. आणि आता असं म्हणू नका की गाडी चालवताना बनवतोय की काय. हे बघा गाडी उभी आहे, मी असा खाली उतरून मस्तपैकी व्हिडिओ बनवतोय आणि आता निघतोय. तर चला मग निघूया घराकडं.